करमत नाही आरू. आरू, तुला करमत नाही. कुठं जायचं? कुठं कुठं? चल चल, दाखव मला कुठं जायचं. चल चल, दाखव. हं, चल उठ, उभा राहा, उभा राहा. मला बी उठू दे, मला उठू दे की. चल हं, चल हं, चल हं, चल. कुठं जायचं? हा, कुठं जायचं? चल चल चल. हं, चल, कुठं जायचं सांग, कुठं जायचं? चल. आ असं काकोला बसून कुठं जायचं? हा, थांब. आई शपथ, भैया कडे लावून गेलाय, कडे लावून गेला भैया. चल दाखव आपण बघू कुठे गेला भैया. भैया गेलाय की? कुठे गेला भैया? कुठे गेला भैया? आ खाली गेला. करमत नाही. होय, कुठे जायचंय? कुठे जायचंय अरो? कुठे जायचंय? हा बाबा, करमना आमच्या आरूला. काय आम्हाला उघड बी ना की. हा, उघडलं उघडलं. हा, आपण गॅलरी उघडली आहे ना. भैया कुठे गेलाय? भैया दिसला का? भैया, भैया, ए भैया, यशराज आणलं का? ए यशराज गेला. भैया कुठे गेला? अरे भैया, आता आला भैया. चल आला, चल आला बाबू, चल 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 आला. गेट उघडू, चल गेट उघडू, चल. नाही आला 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 आला, चल आला आला. मी येते आता, आता येते, आता येते भैया आपला उघडू. हा बघा आता कसं त्याची घाई हो का. आला का भैया? आला, हा आला.
पडलं दुकान.
बाहेर आला कुठे?
पाकिटात ठेवू का कशात?
ठेव पाकिटातच ठेव. आमच्या पिल्लूला इथं काय करमना. काय असतं माहिती का, गावाकडच्या मुलांना सिटीत काय करमत नाही, तसं आमच्या आरूला इथं काय करमना. आरूलाच म्हणजे कसं आमच्या लेकरांना कुणालाच करम नाही. आता आलोय तर म्हणल्यावर राहणं तर भाग आहे. सुट्टीसाठीच आलोय, दुसरं काय नाही. पण करमना आमच्या पिलूला, आरूला तर कसलंच करमना आहे. त्याने सारखंच म्हणतोय बाहेर चल, बाहेर चल घेऊन. आता खाली गार्डन आहे, गार्डनला तर चल म्हणतंय. आमचं ही मोठा पिल्लू तर हाय. आई पिला, तुला इथं करमत का रे? करमत का? होय, बर बर.
आता करमत आहे सध्या. आरू करमत नाही ना आरूला? कुठं जायचं का? कुठं जायचं? इष्टीने जायचं? इष्टीने जायचं आरू? चल आया, चल म्हणते. इष्टीने जायचं आरू?
ठेवू का तुझ्या कप?
आरू, इष्टीने जायचं?
ठेवू का? पैसे ठेव, ठेवतो.
आरू, आरू, इष्टीने जायचं? चल, कुठं चल? चल आया, कुठं चल म्हणते लगेच. चल, तिथं जायचंय. करमत नाही आरूला. हं? हो, तिकडं जायचंय बाई, कर्म नाही तर. तिक तिक जायचं. ऐकलं का? लेकडू मजा करत माझं आरू. हा, जाऊ जाऊ, चला चला. बरं पादी मग तुला नेते. आरू, आरू.
डोकं दुख.
पादी पादी मग नेते तुला. पादी चल, पादी आधी. लय कमी झालंय. चला मग बाय. <laughs> तेवढंच म्हणलं बघू, करमत नाही लेकरांना. म्हणलं व्हिडिओ तर काढावं लेकरांच्या गमती जमती. तर चालतंय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.